म्हणलं फक्त इंग्लिशमध्ये बोलायचं नाही बाबा, मराठीत बोलायचं, कारण इंग्लिशचं आपलं काय जुळत नाही, आपल्याला येतच नाही. त्याच्यात काय खरं बोलायला पाहिजे माणसाने, खोटं कम बोलायचं. मला येत नाही तरी एखाद्या शाईने घाण गेलो, एखाद्या प्रश्न विचारला मी काय करायचं. ज्या दिवशी सरकारशी चर्चा सुरू केली त्या दिवशी सरकार मान खाली घालूनच वापस गेलं. दुसऱ्या वेळेस असा ताकदवर मंत्री पाठीला की तो गेला की मोकळा माघारीच येत नाही, असं लोक म्हणतात बरं का, मला नाही माहीत. आपली लगेच दणका सुरू झाला मराठ्यात पोरायचा इकडं, आपले दमच धरीत नाहीत. अशी शंका संभ्रम या भयानक यांना. मला ते म्हणले त्या शेजारी जाऊन बसलाय फोटो तो का कोण येऊ, म्हणजे मी कशालाच काही नाही. ज्या वेळेस त्या मंत्र्यालाही एकाही माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, तो मंत्री सरळ मुंबईला गेला. मग मराठीत म्हणतात मायला खरंच माघारी पाटील खानदान आवलं तिचा दिसतोय, म्हणजे मग मी चांग मग खानदान आवलं तिचा, तवर दीड हजार शादी देऊन मोकळे झाले.